मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना 50% पेन्शन देण्याचा प्रस्ताव, जाणून घ्या आताची मोठी बातमी. 50% पेन्शन देण्याचा प्रस्ताव सरकारचा, त्याबद्दलची. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडून पारित केला जाणार असून ज्यामध्ये केंद्र सरकारमधील तब्बल 87 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. सध्या अस्तित्वात असणारी राष्ट्रीय पेन्शन योजनाला कर्मचाऱ्यांकडून विरोध होत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची बाजू लक्षात घेता सन 2004 नंतर शासनसेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजनांमध्ये पुनर्स्थित करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाकडून तयार करण्यात आला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रीय पेन्शन योजनांमधील कार्यरत कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% ही पेन्शन म्हणून दिली जाईल. याकरता केंद्र शासनाकडून एक समितीचे गठन करण्यात आले आहे. सदर समितीने आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केला असून यामध्ये समितीने केलेल्या शिफारशीमध्ये आंध्र प्रदेश सरकारप्रमाणे गॅरंटेड पेन्शन सिस्टम कायदा 2023 अंतर्गत जिथे वार्षिक कमी पडते टॉप अप हे सुनिश्चित करते की शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% मासिक पेन्शन म्हणून प्राप्त केले जाईल. या व्यतिरिक्त यामध्ये निवृत्ती वेतनधारकांच्या मृत्यूच्या नंतर जोडीदाराला हमी रकमेच्या 60% मासिक पेन्शनची रक्कम दिली जाईल. म्हणजेच यामध्ये कर्मचाऱ्यांना 50% पेन्शन प्राप्तीसाठी NPS मधील 10% योगदान कायम असेल तर शेवटच्या वेतनाच्या 50% अदा केली जाईल, ज्यामध्ये कमी पडणारी रक्कम सरकारमार्फत दिली जाते. निवडणुकीतील निकालानंतर कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे लक्ष. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष न करता जुनी पेन्शन मागणीवर तोडगा काढण्यासाठी विशेष लक्ष दिले जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत जाहीर केले आहेत. यावर अधिकृत निर्णय लवकरच जाहीर केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.